रेड रेडच पाहिजे, ब्ल्यू ब्ल्यू कस्टम मध्ये झाला पाहिजे. भुजबळ सरांनी सांगितलं, कुस्तीतला दर्दी माणूस.
ठिकाणी आले, त्यांचे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
हो, टाळ्या झाले पाहिजे, टाळ्या.
आणि मी अहमदनगर जिल्हा कुस्ती संघाचे सहसचिव प्रवीणजी घुले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करायचं.
अहमदनगर जिल्ह्याचा पहिला महाराष्ट्र केसरी, ज्या पैलवानानं 113 114 कोटी असलेल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या अहमदनगरचं नाव केलं, अहमदनगरचं भूषण महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे. 1986चा काळ अख्खा महाराष्ट्र गाजवला सर्वसामान्य कुटुंबातला पैलवान. टाळ्या पाहिजे त्यांच्यासाठी एकदा टाळ्या. अनेक वेळा ऐकायला मिळतं, माझी परिस्थिती छोटी आहे, मला सुद्धा माझ्या घरात एक असलं घडावं वाटत होतं, पण परिस्थिती छोटी असल्यामुळं माझ्या घरात मी पैलवान करू शकत नाही. ही गोष्ट कधी कळते? वस्ताद गुलाब बर्डे यांच्याकडे पाहिलं की कळतं, सर्वसामान्य कुटुंबामध्ये सुद्धा असा पैलवान घडू शकतो. 92 किलो वजन गटातील पैलवान सर्वांनी तयार राहावा. या कुस्तीनंतर एक तगडा कुस्ती लागते. संपलेल्या कुस्तीमध्ये आणि कुस्तीला सुरुवात झाली. काही घडू शकते. दंडेच्या करगळच्या.